हा बघा, सर्व सामग्री घेतली पूजेची, नारळ वगैरे, आणि पप्पा पण आहेत सोबत. आलोय आता मामाच्या घरी. आता आई पाया पडून घेते, नारळ वगैरे आईने आणलेलं, आणि इकडे मोदक आहेत. आता इथे आजी आणि आई दोघे पण मोदक बनवत आहेत उकडीचे. रेडी झाले ते बघा, एकदम मस्त दिसत आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ganesh Chaturthi. तर सर्वात पहिले तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या
गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
हा आजपासून गणपती बाप्पाच्या पहिल्या दिवसाला सुरुवात होते आणि आता पूर्ण गावामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी खूप लगबग असते, आरत्या वगैरे असतात. आता पूजा सुरू असणार आहे आणि आपल्या घरी पण आता पूजा करायची आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत काकांच्या इथे, शशिकांत काका, आणि मामाच्या इथे पण जायचं आहे ना आई?
मामाची इथे पण पाया पडायला त्यांना भेटायला जायचं आहे.
हा, दर्शन वगैरे करायला जायचं आहे. आता नैवेद्य पण बनवायचं आहे ना आई?
हो, नैवेद्य पण बनवायचा आहे सर्व.
सर्व मोदक वगैरे पण बनवायचे आहेत. तर आता ना आजी खोबरा किसते, आपल्याला मोदक बनवायचे आहेत ना.
मोदक बनवायचा, शेंगा बनवायच्या, उकड्या.
हा, उकडीचे मोदक बनवायचे, त्याच्यासाठी हा ना इकडे नारळ फोडून घेतलाय आणि आजी आता खोबरा पूर्ण किसून घेते चुरण बनवण्यासाठी. आपल्याला गणपती बाप्पाला प्रसाद चढवायचा आहे ना, त्याच्यासाठी उकडीचे मोदक. आजी आपल्या इकडे काय काय बनवतात? उकडीचे मोदक आणि शेंगा ना?
शेंगा.
उकडीचे मोदक आणि शेंगा बनवतात प्रसादीच्या टायमाला पहिल्याच दिवशी गणपती बाप्पाच्या.
गणपती बाप्पाला.
तर आता ना पप्पा पूजा करून घेतात. आज एवढा चांगला दिवस आहे, तर बत्ती आता लावतात. पहिलं तर साफसफाई वगैरे मंदिराची करून झाली आणि बत्ती लावून घेतात. आणि आज बघता इकडे ना फुलं पण आपण आणलेली आहेत जास्वंदाची. ही दोन चांगली फुललेली भेटली. ह्या कड्या आहेत, तीन कड्या भेटल्या. आज पप्पा जास्त फुलं पण नव्हती ना?
नाही नाही, सगळे गणपतींना ते सगळे फुलं घेऊन गेले सगळे.
हा, अगरबत्ती लावून घेते आता. इथे पप्पाने धूप पण केलाय मस्तपैकी. घरभर छान आता सुगंध सुटलेला आहे. आता पूजा करून झालेली आहे. पप्पा देवाला आता नारळ देतात, प्रसाद ठेवलेला आहे देवाला. तर आता इथे आजी आणि आई दोघे पण मोदक बनवतात उकडीचे. म्हणजे मगाशी आपण सर्व चुरण वगैरे रेडी केला होता, आजी पण खोबरा किसत होती चुरणासाठी. तर आता मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे आपण. इकडे हा तांदळाचा पीठ सर्व रेडी केलेला आहे आणि इकडे हा बघा 7 जवळजवळ मोदक आपले रेडी झालेत. आणि इकडे शेंगा पण आपण बनवलेल्या आहेत. आमच्या इकडे ना गावाला नैवेद्याबरोबर शेंगा पण बनवल्या जातात बाप्पाला देण्यासाठी. आणि इकडे 7 मोदक आता रेडी झालेत. फक्त आई आणि आजी दोघे पण बनवतात. हा बघा असा मस्त मोदक आहे.
उकळीच्या आजी छान लागतात ना?
हा, उकडं गोड लागतात, चांगलं चवदार.
मस्त एकदम टेस्टीला.
उकळीचं मोदक.
आता नैवेद्य द्यायचं आहे बाप्पाला, तर त्याची सर्व तयारी चालू आहे. आणि हा जो आहे तो शेवगा आहे, म्हणजे आमच्या गावाला ना ह्याच्यामध्ये शेंगा उकडल्या जातात.
हा.
ही पूर्ण चाळण टाईप असते आणि ह्याच्यावर केळ्याचं पान ठेवून मोदक आणि शेंगा ह्याच्यावर ठेवल्या जातात. आणि हा इकडे असं पाणी उकळत ह्याच्यामध्ये ठेवायचा असतो, खाली चूल पेटवलंय आणि इकडे ह्याच्यावरती ती चाळण आपल्याला ठेवायची असते. आणि ह्या पूर्ण साच्याला आमच्या गावाला शेवगा बोलतात. आपण जेवण ना आज बघताय वालाची भाजी बनवले आणि शेगड्याच्या शेंगा आतमध्ये टाकल्यात. त्याच्यानंतरला इकडे ना मस्तपैकी डाळ आहे, भात, डाळ आणि भाकरी, आणि इकडे मोदक. आणि हा आज आपला बेत आहे. पाणी मस्त कड आलेलं आहे पाण्याला. आता वरती आपले मोदक ठेवतोय आणि हा वरती झाकण लावून ठेवायचं आहे. तर 15 मिनिटं आता बहुतेक झालेली आहेत. आपण ओपन करतोय. मोदक झाले असतील आता. झालेत नाही?
हा, झाले, रेडी झाले.
रेडी झाले ते बघा, एकदम मस्त दिसत आहेत. आजी बघा काय बनवते. आजी काय बनवतेस हे?
उंदीर.
उंदीर मामा.
उंदीर मामा.
हा बघा इकडे एक बनवलंय. असं गावाला बनवतात म्हणजे उंदीर मामा, असे छोटे गणपती बाप्पा. हे बघा मस्त एकदम बनवलं आजीने.
उलटा उलटा असा हे उंदीर
हा.
जोडी जोडी बनवलं ना तिथं.
मामा.
आपले मोदक बघते मस्त रेडी झालेले आहेत. आता बाप्पाला नैवेद्य देतोय. 5 मोदक आहे आणि 2 शेंगा पण आपण बनवलेल्या, तर त्या आहेत. चला तर ठेवूया बाप्पाच्या इथे. आता आपण निघालेलो आहोत मामाकडे जायला. पहिले तर आई शशिकांत काकांच्या इथे जायचं ना?
हा, तिथं आधी काकाच्या तिथं आपलं कसं दरवर्षी नवसाचं असतं ना नारळ नवस देता होते, आधी तिथं देऊ पाया पडून नंतर तिकडूनच मामाच्या इथं जावे आपण.
हा. आता रेडी झालंय. हा बघा सर्व सामग्री घेतली पूजेची, नारळ वगैरे, आणि पप्पा पण आहेत सोबत. आणि ही बघा, ही पप्पा काकांनी टी शर्ट छापलाय ना?
हो हो, त्यांचे गणपतीचे आज 56 वर्ष झाली ना, 68 वर्ष झाली.
हा, 56 68 वर्ष झाली. तर तिथे पहिलं जाताना जाऊ, नंतरला मामाच्या इथून तिथूनच जाऊ.
तिथून मामाच्या इथं जाऊया.
आणि आमचं कसं माझं आजोळ आणि आईचं माहेर एकाच गावात आहे, म्हणजे पप्पांचं आणि आईचं लग्न एकाच गावात झालेलं आहे, त्यामुळे मामाचं पण घर ह्याच गावात आहे आपल्या.
हो, गावातच आहे.
तर चला आता निघूया ना.
हो चला.
चला काकांच्या इथे आलोय आपण. हा इकडे काकांचं घर आहे बघ. सर्वजण जेवायला बसले की काय?
ए हा काय कोण घरात
गेली कुठे सगळी बा?
चला आलोय आता.
जेवाय बसली,
हो, जेवाय बसली लवकर या जेवायला.
मावशी आहे इकडे. चला पूजा करून घेऊया आता.
मस्त छान सजवलंय का?
नाईटवर झोपली.
डेकोरेशन
रात्रभर नाईट केली वाटतं.
हो, 2 वाजले.
2 वाजले.
मस्त डेकोरेशन केलं.
आता काकांच्या इथे निघालोय, आता मामाच्या इथे जातोय पोदारवालीला. पोदारवाली नाव आमच्याच घरावरून पडलंय नाही?
आजोबा पोचदार होते.
आजोबा पोचदार होते ना.
आले जाऊ. आता तुमच्या इथं आले ते तुम्ही सगळे जेवायला.
अजून आम्ही उपास सोडायचा, आम्ही
मावशी
काका
जेवायचा मग
अरे मग बाकी
मामी पण जेवायची आहे.
तुम्ही जेवायची आज?
जेवताय.
मग जेवायचे.
काका बसले जेवाय.
हाय मला पाया पडून येत असेल इकडून, मग जेवता.
तुझ्या बसलं. चल आम्हाला पण बाहेर गेलाय ना मी पण.
बस.
नाही जा मग. मी बोलली तर बाबा बोलले तर का नाही आली अजून.
मग अगं कुठं घरात घरात साफसफाई करायची चालते ना, मग या भेटलाच नाही
<laughs>
चल.
संध्याकाळी.
जा.
चला चला, आलोय आता मामाच्या घरी. काय स्पर्श कसं आहे?
हॅलो हाय, तुझा भाऊ येऊन गेला, तू काय करतोस?
हा ये.
काय बरं ना
चला आलोय मामा, कसे आहेत? बरे आहेत ना?
तुझा भाऊ येऊन गेला, तू काय करतोस?
चला बाबा जेवाय बसलेत. मामी अरे ना.
हा हो बरी आहे.
आता आई पाया पडून घेते, नारळ वगैरे आईने आणलेलं आणि इकडे मोदक आहेत.
मध्ये
हा बघा मामाचा गणपती आहे, कसा दिसते सांगा. मस्त डेकोरेशन वगैरे पण छान केलंय.
सिंपल यायला पण मस्त एकदम.
पप्पा आलेले आहे रात्री डेकोरेशन करे.
थोडा हे गोड.
थोडीशी तुम्ही घ्या आहेत.
मामीने तर मोदक दिले ते बघा, मामीने उकडीचे मोदक बनवलेले आणि शेंगा आहेत खायला दिलेत.
हे असे गावाला ना मोदक आणि शेंग हे म्हणजे नैवेद्य आमचा असतोच.
बरोबर.
आई शेंगा आणि मोदक देवाला नैवेद्य आमचं दाखवायचे.
हो चला मंडळी, आता मी मामाच्या इथून ना काकांच्या इथे आलोय आणि काकांच्या इथे ना आता आरती सुरू झाली आहे. आता भाईच्या इथे चाललोय. आमच्या इथे ना जवळपास 4 ते 5 घरांच्या आरत्या एकत्र करायला लागतात, म्हणजे आपल्या वलीच्या कशा पूर्ण एक एक घरात जायला लागतो. आता भाईच्या इथे आलोय आपण, इथे आहे. त्याच्यानंतरला इकडे पण ह्यांची पण इथे गणपती बसतो दीपक काकांच्या इथे, आणि असा पूर्ण इथे 3 ते 4 घरापर्यंत आपल्याला आरती करायची असते. सर्वजण आलेले आहेत आरतीला.
मोरया मोरया, जय आनंद झाला आम्हाला. तर आता मी जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये बघताय पहिले तर डाळ आहे इकडे, त्याच्यानंतर ही दालची भाजी आहे, मोदक आज आपण बनवले होते उकडीचे ते आहेत, आणि हा वालाची भाजी आहे, गणपतीला आपण बनवतो वालाची भाजी इकडे, आणि ही भाकरी इकडे. तर आजचा हा जेवण आहे, साधा आहे पण छान व्हेजमध्ये छान लागतो. तर आता आपलं जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज ganesh Chaturthi होती, तर गणपतीची पूजा झाली सकाळ सकाळ. त्याच्यानंतरला आईने नैवेद्य पण बनवला होता ना आई?
हो, नैवेद्य झालं बनवून, मोदक.
हा, मोदक बनवलेले. त्याच्यानंतर
आपलं सर्व जेवण झालं आणि नंतर आपण देवाच्या दर्शन घेऊन आली हो.
हा, मामाच्या इथे पण गेलो होतो, काकाच्या इथे गेलो होतो. आणि आज पूर्ण हा दिवसभराचा ब्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.